हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, dream life poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज रक्षाबंधन. बरेचदा कवितेच्या रूपात, वेगवेगळ्या लेखांच्या रूपात रक्षाबंधन स्पेशल भावावरती आपण लिहितो, वाचतो, ऐकतो, पण बहिणीवरती कधीच लिहिलं जात नाही. कवितेच्या माध्यमातून आज भावावरचं प्रेम व्यक्त केलं जातं, पण भावाप्रमाणेच बहीणसुद्धा आपली जबाबदारी पार पाडत असते. आज मी माझ्या बहिणीवरती 4 ओळी लिहिल्या आहेत. रक्षाबंधन स्पेशल बहिणीसाठी एक कविता. मेहनती, धाडसी, हसरी, लाजरी तू. मेहनती, धाडसी, हसरी, लाजरी तू, आईची लाडकी अन भावाची ताई तू. चंचल तू, भांडखोर तू, पण तितकीच गोड तू. चंचल तू, भांडखोर तू, पण तितकीच गोड तू. कष्टाच्या जोरावर मिळवलेलं ऐश्वर तू. वसंत ऋतूत फुललेला बहर तू. पहिल्या पावसाची वाट पाहणारा चातक तू. निराशेच्या गर्तेत आशेचा किरण तू. निराशेच्या गर्तेत आशेचा किरण तू. तू बहीण, तू सहकारणी, तुझ्या विना माझं विश्व अधुरं. तू बहीण, तू सहकारणी, तुझ्या विना माझं विश्व अधुरं. तुझ्या माझ्या नात्याची घट्ट दोरी तू. तुझ्या माझ्या नात्याची घट्ट दोरी तू. तुटली तरी त्याची बांधलेली गाठ तू. तुझ्यासोबत भांडलं तरी माझ्याकडून तुझ्याप्रती असणारा कळवळा मात्र संपत नाही. तुझ्यासोबत भांडलं तरी माझ्याकडून तुझ्याप्रती असणारा कळवळा मात्र संपत नाही. चंचल मनाची तू मनाने हळवी, पण तितकीच कठोर तू. चंचल मनाची तू मनाने हळवी, पण तितकीच कठोर तू. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा. तुमची ही बहीण अशीच मेहनती, धाडसी, हसरी, लाजरी असेल तर ही कविता तुमच्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा आणि कविता आवडल्यास कवितेला लाईक, शेअर आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.